मैत्रिणींनो, मागच्या भागात आपण डोंगरी मटण, काळं मटण कसे करायचे ते पाहिले. आज आपण करणार आहोत आणखी एक वेगळी mutton recipe, paya soup. Paya soup म्हणजे बोकडाच्या पायांचे सूप. हे सूप खूप पौष्टिक असते. कॅल्शियमची कमतरता, सांधेदुखी, गुडघेदुखी, मणक्याचे आजार, तुटलेली हाडे लवकर जोडण्यासाठी हे सूप उपयोगी ठरते. बाळंतिणींना हे सूप आवर्जून देतात. चला तर मग पाहूया पाया सूप कसे करायचे. मी येथे 4 पाय स्वच्छ धुवून घेतले आहे. याचे वजन पाव किलो आहे. पाय 4च्या पटीत नगावर मिळतात. हे धुण्यासाठी गरम पाण्याचा वापर करावा, कारण यावर केस चिकटलेले असतात. साध्या पाण्याने निघत नाहीत. थोडा वेळ गरम पाण्यात ठेवले की निघतात. यावर अर्धा चमचा मीठ घालू. मीठ आपल्या चवीनुसार घालावे. अर्धा चमचा हळद घालू. 2 ते 3 चमचे आले लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालू. पायाला व्यवस्थित लावून घेऊ. आता हे वाफवून शिजायला लावू. मी कुकरमध्ये शिजवणार आहे. त्यासाठी प्रथम एक छोटी पळी तेल तापायला घालू. तेल तापले की त्यात एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडा मऊ झाला की त्यात पाय घालून हलवून झाकण ठेवायचे. झाकणात 1 ग्लास पाणी घातले आहे. 5 मिनिटांनी झाकण बाजूला करून त्यातील गरम पाणी पायात घालू.
5 मिनिटांनी झाकण बाजूला करून त्यातील गरम पाणी पायात घालू. कुकरचे झाकण लावून शिजवून घेऊ. पाय शिजण्यास खूप वेळ लागतो. 10 ते 12 शिट्ट्या किंवा कुकरमध्ये अर्धा तास शिजू द्यावे. कुकर झाला आहे. पाय शिजले आहेत. पायाची नळी सूपमधून बाहेर काढून पाहावी. नळी चांगली शिजली की हवा लागताच पांढरी दिसते व त्यावर बारीक क्रॅक दिसतात. अशा नळीची मागची बाजू दातानेही फुटते. सूपमध्ये पाहिजे त्याप्रमाणे गरम पाणी घालावे व उकळून घ्यावे. सूप तयार आहे. गरमागरम प्यावे अथवा भात, भाकरी, चपातीसोबत खावे. हे सूप गार झाल्यावर आळते. पुन्हा गरम करून घ्यावे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद.